So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत चारकोपच्या राजाचं पाठ्यपूजन सोहळा आहे आज, तर तो बघण्यासाठी जाणार आहोत आपण. मी आणि आपले मोरे सिद्धार्थ मोरे भाऊ हे पण येणार आहेत. यांच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया, तिकडेच भेटूया. चलो.
हे बघा मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो चारकोपच्या राजाच्या पाठ्यपूजन सोहळ्यासाठी. तर चला आता आपण काही वेळात आतमध्ये जाणार आहोत.
हे बघा मित्रांनो, आपण जात आहोत चारकोपच्या राजाचं पाठ्यपूजन सोहळा याच ऑफिसमध्ये आहे, शिवसेना भवन ऑफिस.
तर चला. हे बघा मित्रांनो, फायनली आपण आलो ऑफिसमध्ये. शिवसेना ऑफिस आहे मित्रांनो हे नगरसेवकाचं. तर त्याच ऑफिसमध्ये ते लोक कोरोना संपल्यापासून याच ऑफिसमधनं ते लोक पाठ्यपूजन सोहळा करत असतात चारकोपच्या राजाचा. पहिला चारकोपच्या राजाचा पाठ्यपूजन सोहळा हा खूप धुमधाममध्ये व्हायचा, पण काही कारणास्तव कोरोना लागल्यापासून त्यांनी शांततेत पाठ्यपूजन सोहळा करण्याचं ठरवलं. मग तेव्हापासून ते याच शाखेमध्ये, शिवसेना शाखेमध्ये पाठ्यपूजन सोहळा साजरा करतात. हे पाहू शकता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आणि बा महाराजांचा पुतळा पाहू शकता मूर्ती. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो आता पाठ्यपूजन सोहळा. हे बघा मित्रांनो, खूप छान पद्धतीने यांनी पाठ्यपूजन सोहळा हा साजरा केलेला आहे. पाठ्यपूजन सोहळा हा सकाळी झालेला आहे, कारण आज चतुर्थी होती ना, त्यामुळे संकष्टी चतुर्थीमुळे त्यांनी सकाळीच सगळा कार्यक्रम केला पाठ्यपूजन सोहळ्याचा. मग नंतर त्यांनी सात वाजल्यापासून, संध्याकाळी सात वाजल्यापासून तर सकाळी दहा वाजेपर्यंत दर्शनासाठी ओपन ठेवलं. पाठ्यपूजनचं दर्शन करण्यासाठी, पाद्यपूजनचं दर्शन करण्यासाठी, जे चारकोपच्या राजाचा पाय बनवला आहे त्या पायाचं दर्शन करण्यासाठी सात ते दहा वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे. मग संध्याकाळी सात ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत, म्हणजे दोन तीन घंटेच. तर यांनी सकाळी सगळा कार्यक्रम केला, पूजा वगैरे सगळी सकाळीच झाली यांची. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान पद्धतीने यांनी पूजा वगैरे केलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
गाईस.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच आहे सिनेमॅटिक व्हिडिओमध्ये किती भारी सजावट, किती भारी पूजा केली आहे, तुम्ही तर पाहिलीच आहे, बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवतोय, मी आलो आहे दर्शनासाठी, कारण आम्हाला वाटलं इथं ढोल वगैरे ताशा असेल, बँजो पार्टी असेल, मस्त एन्जॉय असेल जसं प्रत्येक ठिकाणी होतं तसं, पण इथं नाही, तसं काही नाही झालं. तसं ते त्यांनी कोरोना लागल्यापासनं त्यांनी बंदच केलं आहे ते गाजावाजामध्ये पाठ्यपूजन करणं. त्यांचं फक्त आगमन आणि विसर्जन हे गाजावाजामध्ये ढोल ताशामध्ये करतात, बाकी त्यांचं कसलंच काहीच गाजावाजामध्ये त्यांचं पाठ्यपूजन होत नाही. तर पाहू शकता मित्रांनो, किती छान प्रकारे इथं सजावट केली आहे, फळं वगैरे चढवलेत, फुलं आहेत, पैसे जे दर्शनाला येतात ते त्यांनी पैसे टाकलेत, काही इथलच्याच लोकांनी टाकले असतील, काही दर्शनासाठी आले त्यांनी टाकले असतील वर्गणी म्हणून किंवा त्यांचा नवस असेल म्हणून, म्हणजे त्यांच्या प्रत्येकाच्या इच्छेनुसार ज्यांनी ज्या ज्याला जेवढे द्यायचे त्यांनी तेवढे पैसे टाकलेत. बाकी सजावट तर तुम्ही पाहू शकता पाठ्यपूजन सोहळ्याची खूप म्हणजे खूप छान केलेली आहे आणि खूप छान पाठ्यपूजन सोहळा देखील झालेला आहे. तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, हा व्हिडिओ त्यांचाच आहे, त्या मंडळानेच बनवलेला आहे. तर हा पूर्ण त्या जो सिनेमॅटिक व्हिडिओचा क्रेडिट ते सगळं त्यांनाच जातं आहे. हे बघा, हे शाखेमधले सगळे देवांचे फोटो आहेत, बाप्पांची, साईंची, कृष्णा, राधा, छत्रपती शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्माई, बालाजी, सगळ्या देवाधर्मांची इथं छोट छोटीशा मूर्त्या आहेत, मोठ्या पण मूर्त्या आहेत. इथं बघा, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्याच नव्हे तर पूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मागे आहेच विठ्ठू रुक्माई, पाहू शकता. आणि ते त्यांच्या विठ्ठू रुक्माईच्या मागे आहेत तलवार आणि ढाल, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि त्यांच्या बाजूलाच आहे गणपती.
सो फायनली गाईज, आम्ही पाठ्यपूजन सोहळ्याचं दर्शन वगैरे सगळं घेतलं आहे. ते काय आम्हाला वाटलं की सगळं ढोल बिल ताशा वाजेल, पण तसं काय नाही. त्यांनी शांततेमध्ये पाठ्यपूजन सोहळा ठेवला आहे. एक शिवसेनाचं नगरसेवकचं ऑफिस आहे, तिथं ते दरवर्षी ठेवतात. त्यांचं कोरोनाच्या पहिले त्यांचं ढोलबिल असायचं, पण या वर्षी कोरोनानंतर त्यांनी ढोलबिल काय ठेवणं बंद केलं. फक्त शांततेत पाठ्यपूजन सोहळा ठेवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर तसंच ते लोक दरवर्षी करतात. तर त्यांचं आगमन ते खूप जोरात होणार आहे. तर मी तुम्हाला नक्की आपल्या चॅनलवर त्याचं आगमन दाखवणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. चला बाय.